नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. आपल्या चॅनलवरती चालू आहे रोजच्या जेवणाच्या थाळ्या थाळीची सिरीज. जवळपास मला वाटतं एकवीस थाळ्या आपल्या चॅनलवरती आज अपलोड झालेल्या आहेत. मग ती सागर संगीत थाळी असू दे, गेस्ट थाळी असू दे किंवा मग पाडव्याची थाळी असू दे, पुरणपोळी थाळी असू दे आणि आता रोजच्या जेवणाच्या भाज्या, आमट्या, चटणी, कोशिंबिरी काय बनवायच्या ह्या सगळ्याचे आपले जे थाळ्या आहेत ते बनवून झालेले आहेत. आजची थाळी जी आहे ती थोडीशी खमंग आहे पण रोजच्या जेवणाची आहे, जी आपण उपवास सोडण्यासाठी वगैरे करू शकतो. अचानक पाहुणे येणार असतील पण तुम्हाला महाराष्ट्रीयन काय बनवायचं असेल तर एकदम सिंपल अशी आजची थाळी असणार आहे. आता थाळीत इतके पदार्थ आहेत, तुम्ही इंट्रोमध्ये बघितलं असेल तर ते पदार्थ बनवण्यासाठी मी थोडीशी पूर्वतयारी केली होती. स्वयंपाक लवकर कसं करायचा ह्याचेसुद्धा टिप्स मी पुढं दिलेले आहेत. तर थाळीतला सगळ्यात पहिल्यांदा पदार्थ मी मसाले भात करते. इथे सोना मसुरी दोन वाटी तांदूळ मी एक दहा मिनिटासाठी भिजत ठेवले होते. कुकरमध्ये सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. तेलामध्ये छान परतून झाले की एक उभा चिरलेला कांदा, त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर गरम मसाला, आले लसूण कोथिंबीर यांची एकत्रित पेस्ट छान अशी परतून घेतली. भिजवलेले तांदूळसुद्धा छान मिक्स केले. जेवढं तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी ॲड केलं आणि सर्व नीट मिक्स करून आपण चवीनुसार मीठ क घालून ह्याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता हे कुकर होते तोपर्यंत मी कणिकसुद्धा मळणार आहे फ्रेंड्स. आता स्वयंपाक लवकर होण्यासाठी दोन तीन बर्नर किंवा चार बर्नरचा गॅस आपल्याकडे हवाच, म्हणजे एक एक गॅसवर आपल्याला एक एक आयटम करता येतात. काही पदार्थ असे असतात जे शिजत ठेवावं लागतात, त्याला अधेमध्ये हलवावं लागतं, तसे पदार्थ आपण दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करू शकतो. वटाणे घालायचं राहूनच गेलं, सांगायचं राहून गेलं तर इथे अर्धी वाटी वटाणेसुद्धा मी भातामध्ये ॲड केलेले आहे. आता तुम्ही बघू शकता कुकर होत आहे माझा, तोपर्यंत मी इथं खाली कणिक मळून घेत आहे गव्हाची. आज मी चपाती करणार आहे उपवास सोडण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अजून कुकरची शिट्टी पण झालेली नाही आहे फ्रेंड्स, आणि इथं माझी कणिक मळून होणार आहे हे तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ थोडासा मी फॉरवर्ड केला आहे, थोडासा पुढे ढकलला आहे, पण एकदम क्विकमध्ये माझी कणिक मळून झालेली आहे. तर हे स्वयंपाक आपलं लवकर होण्यासाठी हे टिप्स आहेत. एक गॅसवरती जो पदार्थ चालू आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या पदार्थाची तयारी करायची आहे. याने काय होतं, आपलं वेळेची बचत होते, स्वयंपाक पटकन होतो आणि गॅससुद्धा आपली बचत होते. तर तुम्ही बघू शकता कुकरची शिट्टी अजून व्हायची आहे आणि आता माझं कणिक मळून झालेलं आहे, म्हणजे थाळीतले दोन पदार्थांची तयारी आपली झालेली आहे.
तर आता आपण दुसरा पदार्थ करूयात. इथं मी आज भरली वांगी करणार आहे, ऑथेंटिक महाराष्ट्रीयन स्टाईल. तर त्यासाठी एकदम इझी रेसिपी आहे. तर आपण वा भरली वांगी कशी करायची ते पाहूयात. इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कच्चाच कांदा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे. चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता इथे जे मी करते तीन ते चार लोकांचं प्रमाण आहे. हळद टाकायची आहे अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि मेन इन्ग्रेडियंट आहे कांदा लसूण चटणी. महाराष्ट्रीयन पदार्थ आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणीने असं होऊ शकत नाही, तर ते दोन तीन चमचे टाकलेलं आहे मी. थोडीशी साखर टाकायची आहे सर्व मसाले बॅलन्स करण्यासाठी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्या स्वयंपाकाचं आणि हे सर्व नीट जिन्नस मिक्स करायचं आहे. थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आहे, एकदम पातळ आपल्याला हे मिश्रण करायचं नाही आहे, अगदी जाडसरच आपल्याला हे ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी थोडंसं पाणी घालणार आहे, पाण्याचा हपका मारणार आहे आणि हे सर्व नीट मिक्स करून घेणार आहे. आता थोडंसं तेल टाकले आहे, कांद्याचा ओलेपणा आहे त्यामुळे आपल्याला जास्त याला पाणी घालावं लागत नाही. तुम्ही बघू शकता फक्त मसाला कालवण्यापुरता आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर मसाला एकदम इझी आहे, काही वाटण घाटण नाही आहे, मसाला आपला रेडी झालेला आहे. आता इथं मी वांगी घेतलेली आहेत ताजी. तर वांग्याचं तुम्ही देठ पूर्ण काढू शकता किंवा थोडंसं ठेवू शकता, त्याचे काटे वगैरे असतील, घाण असेल तर ते तुम्ही अशी साईडला करू शकता. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं. ओके, तसं प्रत्येक जे काही काटे वगैरे आहेत ते काढून घ्यायचं. देठ तुम्हाला पूर्ण हवं असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता. ओके, मध्ये चीर द्यायची आहे, पूर्ण खालपर्यंत नाही, अर्धच द्यायचं आहे, कारण आतमध्ये मसाला भरायचा आहे. सोबतच वांगी आपले आतमध्ये कशी आहेत काय हे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतं. तर आपली वांगी एकदम व्यवस्थित आहे, प्रत्येक वांग्याला मी चीर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. ओके, तर वांगीसुद्धा आता आपली चिरून झालेली आहेत. फ्रेंड्स, आता इथं मी दोन बटाटे मी तुम्ही म्हणाल आता भरली वांगी आहेत आणि हे बटाटे कुठं, तर माझ्या घरात कसं आहे, कुणाला वांगं आवडतं तर कुणाला बटाटा. तर मी त्यासाठी काय करते, एकाच ग्रेव्हीमध्ये वांगं बटाटं दोन्ही टाकते. म्हणजे कुणाला वांगं आवडते त्यांना वांगं वाढायचं आणि कुणाला बटाटा आवडतो थोडं ग्रेव्हीसोबत बटाटा घालायचा. म्हणजे एकाच ग्रेव्हीमध्ये दोन भाज्या आपल्या होतात आणि घरातलेही खुश होतात आणि आपलंही काम वाचतं. तर वांगे आणि बटाटे असं पाण्यात आपण घालायचं आहे काळे पडू नये म्हणून. वांगे जे आहेत ते आता वांग्यामध्ये मसाला भरून घेऊयात. ओके, तर आता वांग्यामध्ये आपण मसाला आपला होत आलाय भरून, व्यवस्थित दाबून भरायचा आहे.
परफेक्ट. तर फ्रेंड्स, वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण काय करूया, फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथं कढई ठेवलेली आहे मी, ज्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल थोडंसं नेहमीपेक्षा जास्त, कारण भरली वांगी आहेत, थोडंसं वांग्याला तेल म्हणजे चांगलं लागतं आणि तवंग फार छान येतो, त्यासाठी थोडंसं तेल कधी कधी थोडं घातलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तेलामध्ये जिरं मोहरी ॲड करूयात. फोडणी छान बसलेली पाहिजे खमंग. ओके, कढीपत्ता ॲड करूयात, थोडंसं हिंग, थोडंसं ठेचलेलं लसूण आहे, ऑप्शनल आहे, कांदा लसूण चटणी आपण टाकलेली आहे. नीट मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आता हे ज्याच्यामध्ये वांगे ॲड करूयात. वांगे आधी तेलावरती थोडंसं परतून घेऊयात. ओके, आता जो मसाला आहे उरलेला तोही ॲड करूयात. छान तेलात परतून घेऊयात. ओके, आता जे बटाटे आहेत चिरलेले ते सुद्धा ॲड करूयात. परफेक्ट, सर्व नीट मिक्स करून घेऊया. तर सर्व पदार्थ नीट मिक्स करून झालेले आहेत, मस्त मसाल्यामध्ये कोट झालेले आहेत बटाटे आणि वांगे. आता काय करायचं फ्रेंड्स, ह्याच्यावरती आपल्याला एक ताट ठेवायचं आहे ज्यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे आणि वाफेवरती मस्त आपली भाजी वाफून घ्यायचं आहे. आता वांग्याला आपण रस्सा करणार आहोत, त्यामुळं हे पाणी आपण वापरणार आहोत, पण इतर तुम्ही सुक्या भाज्या करणार असाल तर हे अशा पद्धतीने तुम्ही मस्त वाफेवरती शिजवून भाज्या करू शकता. जसं की गवारी, त्यानंतर कोबी, त्यानंतर फ्लावर ह्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही असे वाफून करू शकता. पण आज आपल्याला ग्रेव्ही करायचं आहे म्हणून ताटातलं पाणी आपण यूज करायचं आहे, तेच गरम झालेलं पाणी आपण फोडणीमध्ये ॲड करणार आहोत. ओके, मसाल्याचं जे सारणाचं जर असं पाणी होतं ते सुद्धा ॲड केलेलं आहे मी. आता थिकनेस, कन्सिस्टन्सी, ग्रेव्ही तुम्हाला तुमच्या हिशोबाने कसं करायचं त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. ओके, तर आता मंद गॅसवरती फ्रेंड्स आपल्याला वांगे आणि बटाटे जे आहेत ते शिजवून घ्यायचं आहे. मी काय करणार आहे, हे एका दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करून एका वेगळ्या साईडला ठेवणार आहे, जेणेकरून वांगेसोबत आपली आणखीन एक डिश होईल. तर तुम्ही बघू शकता वांगे जे आहेत ते छान असे, आपण चेक करूयात बटाटे शिजले का. तर बटाटा शिजले मीन्स वांगेसुद्धा शिजले असतील, कारण वांग्याला बटाट्यापेक्षा कमी वेळ लागतो.
तर फ्रेंड्स, आता आपले वांगे पण झालेले आहेत. आता आपण आपल्या फोडणीतलं वरण करूया, ज्यासाठी मी तुरीची डाळ थोडंसं टोमॅटो टाकून ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता ही बेसिक अशी फोडणी छान एकदम तडका मारून द्यायची आहे. फोडणी जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट बसायला पाहिजे. तुम्ही बघू शकता थोडंसं हिंग टाकलेलं आहे मी, उभ्या चिरून हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मेन ह्याचीच चव असते वरणाला, कारण आपण तिखट टाकणार नाही आहे, त्यामुळे मिरच्यांचा चव जो आहे तेच आपलं वरणाची चव येणार आहे. तर मिरच्यासुद्धा छान परतून घेतलेल्या आहेत मी. थोडंसं ठेचलेला लसूण टाकायचा आहे. ओके, नीट मिक्स करून घेऊया. आता हळद ॲड करूयात आणि थोडंसं पाणी घालूयात. ओके, आता आपली डाळ जी आहे ती घोटून आपण ॲड करूयात. ओके, तर आता आपली डाळसुद्धा फोडणीचं वरणसुद्धा होत आलेलं आहे. थोडंसं लागेल इतपत पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि आता आपलं वरण देखील तयार आहे. भात तयार आहे, मसाले भात, भरली वांगी तयार आहे, फोडणीचं वरण तयार आहे. कोथिंबीर घालून गार्निश करूया. मस्त. तर वरणसुद्धा छान आपलं उकळलेलं आहे. आता आपण एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत फ्रेंड्स. तर रोजच्या जेवणाची थाळी आहे जे आपण रोज बनवत नाही गोड, पण कधी उपवास वगैरे असतो घरात कुणाचाही, तर त्यासाठी आपल्याला गोड पदार्थ काहीतरी बनवावं लागतं. तर आजची जी शेवयाची खीर आहे ना फ्रेंड्स, खूप इतकी इझी आहे की नाही, लहान मुलं देखील बनवू शकतील इतकी इझी आहे आणि पटकन होणारी आहे. तर मी काय केलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, ज्यामध्ये अर्धी वाटी शेवया जे आहे ते छान भाजून घेतलेलं आहे आणि भाजून झाल्यावर त्यामध्ये गरम दूध ओतलेलं आहे. छान असं गरम दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार साखर टाकलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे कान काजू, बदाम आणि वेलचीची पावडर आहे, ती घालणार आहे मी. बनवली होती मी कशासाठी तरी, म्हटलं आता हीच वापरावी आपण. तर काजू, बदाम आणि वेलचीची पावडर आहे ते मी ॲड केलेलं आहे. एक चमचाभर तूप ॲड केलेलं आहे. छान मस्त असं प्रीमियम अशी रिच टेस्ट आपल्या या खिरीला येणार आहे. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, अगदी दोन चार वाक्य बोलेपर्यंत आपली खीर जी आहे शेवयाची ती तयार झालेली आहे.
तर आता चपाती करून घेऊयात. भजी आणि पापड जे आहेत ते अगदी शेवटला, कारण भजी गरम चांगले लागतात, त्यामुळे आधी मी चपाती करून घेणार आहे आणि मग शेवटला भजी पापड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी एक तासाच्या आत हे सर्व पदार्थ रेडी होतात फ्रेंड्स, जर आपण व्यवस्थित तयारी केली तर. त्यानंतर मी आज चपातीची एक पद्धत दाखवली इथं. जे बिगिनर आहेत, जे कॉलेज गोईंग आहेत, न्यूली मॅरिड आहेत किंवा जे चपाती शिकत आहेत त्यांच्यासाठी खूपच एकदम सोपी पद्धत होती ही. आणि चपाती पण एकदम खूप छान टम्म फुगते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटात ही चपाती लाटून झालेली आहे. आता ही चपाती करत करत असताना खालीसुद्धा मी चपाती लाटत आहे. अशी आपली स्पीड असायला पाहिजे. तर एक चपाती शेकेपर्यंत खाली आपली दुसरी चपाती रेडी व्हायला पाहिजे. तर आता ही दुसरी पद्धत आहे. एक लांबडं असं चपातीची कणिक लाटली आहे, तेल लावून मध्ये असे दाबून मी त्याला दोन हे केलेले आहेत. याने काय होतं, आपली चपाती एकदम गोलमटोल होते. तर ही दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला दाखवली आहे. आणि तव्यातली चपाती तुम्ही बघू शकता किती सुंदर मस्त टम्म फुगलेली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये मला विचारलं होतं की तुम्ही गहू कोणते वापरता, तर मी ऑलिम्पिक गहू वापरते. तर तुम्ही बघू शकता कडेने सुद्धा छान आपली चपाती जी आहे ती पूर्ण काटेपर्यंत आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. तर ही दुसरी पद्धतची चपाती पण झालेली आहे, दुमडून जी आपण केली आहे. तर तीसुद्धा आता आपण आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं स्पीड माझा कमी झाला आहे चपातीचा, पण डेली एक चपाती तव्यात आणि एक खाली माझी लाटून रेडी होते. तर आता एक तिसरा पदार्थ, तिसरी पद्धतसुद्धा मी दाखवणार आहे, जी जनरली मोस्ट ऑफ लेडीज करत असतील, ही तीन पदरी चपाती. तर अशा तीन चार पद्धती आहेत, पुढच्या आणखीन काही पद्धती आहेत त्याही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. भाकरी कशी थापायची तेही मी तुमच्यासोबत मागच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ही चपातीसुद्धा छान अशी फुगलेली आहे. ओके, आणि कितक्यात आपल्या ह्या चपात्यासुद्धा लाटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता बघे बघे तिसरी चपातीसुद्धा आपली लाटून झालेली आहे. छान असे काटे पण कडेपर्यंत आपल्याला चपाती शेकायची, नाही तर काय होतं कढीचं सगळं कच्चं कच्चं राहतं. तर तिसरी चपातीसुद्धा आता शेकून घेऊयात आपण. तर तुम्ही बघू शकता मंडळी, चपातीचे काठ वगैरे अगदी परफेक्ट आपली चपाती जी आहे ती झालेली आहे, मस्त. तर फ्रेंड्स, आपली जी रोज ही थाळी आहे आजची स्पेशल थाळी, तर त्यातले स जवळपास सर्व जिन्नस, सर्व पदार्थ आपले बनवून झालेले आहेत. आता शेवटचं जे आहे ते आपण भजी आणि पापड करून घेणार आहोत आणि मग आपली थाळी असेंबल करणार आहोत. तर चला आपण पुढचा पदार्थ बनवायला घेऊयात.
इथं मी मिरची भजी करते, ज्यासाठी मी मिरच्या स्लिट केल्यात, आतल्या सर्व बिया काढून घेतल्यात मी, कारण मिरच्या खूपच तिखट आहेत, त्यामुळे मी बिया काढून घेतलेल्या आहेत. पोपटी कलरच्या बारीक आणि सोप्पक असतील मिरच्या तर तुम्ही बिया ठेवू शकता. इथं हिरवा बेसन वापरते मी, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथं मी ओवा घेतलेला आहे, क्रश करून टाकलेला आहे आणि चिमटभर खाण्याचा सोडा ॲड केलेला आहे आणि थोडं थोडं पाणी घालत ह्याचं एक बॅटर रेडी करायचं आहे. ओके, सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं आहे, कारण बेसन एकदा पातळ झालं की काही त्याला करता येत नाही, एक्स्ट्रा पीठच घालावं लागतं. त्यामुळे बेसनमध्ये पाणी कधीही एकदम बेताने थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आधी पापड तळून घेते. माझ्याकडे तर तांदळाचे पापड होते, मी ते तळते. परफेक्ट. तर फ्रेंड्स, आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून तुम्हाला नक्की सांगायचं आहे. काही सजेशन असतील तर सजेशनसुद्धा द्यायचं आहे आणि तुमच्याकडे तुम्ही कोणते उपवास सोडण्यासाठी पदार्थ करता तेही मला सांगायचं आहे. तर आता शेवटचा पदार्थ आपला राहिलेला आहे, ते म्हणजे मिरची भजी, ते करून घेऊयात. ओके, बाहेर छान पाऊससुद्धा पडतोय आणि सोबत अशी मिरची भजी कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. ओके, तर फ्रेंड्स आपले भजीसुद्धा आता तळून झालेले आहेत. मस्त, परफेक्ट. दुसरा घाणासुद्धा माझा झालेला आहे फ्रेंड्स. आता करूया प्लेटिंग. मस्त चमचमीत अशी आपली भरली वांगी आणि बटाट्याचा रस्सा, छान असं fodniche varan, मस्त मनाला तृप्त करणारी शेवयाची खीर, ज्यावरती मस्त तूप, आपण केलेला मटार घालून मस्त मसाले भात, सोबतच भजी, बटाट्याची भजीसुद्धा मी केले, व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. मस्त अशी भजी, त्यानंतर पापड आणि आपण बनवलेली मऊ लुसलुशीत अशी चपाती. तर फ्रेंड्स, आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करा, काही सजेशन असतील तर एकदम फ्रीली तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. आजची थाळी जर आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.